नमस्कार, मी आज खूप दिवसांनी नंदीबैल भेटलाय आणि तो पण सानपाड्याला.
हो हो.
सानपाड्यात आहे मी. ते बीडकडून आलेले आहेत, संपूर्ण मुंबईत महाराष्ट्रात फिरत असतात. आज पावसात सुद्धा नंदीबैल इथं पाहिला आणि त्यांच्याशी बोलण्याची इच्छा झाली. पावसात हे नंदीबैल घेऊन फिरणं आणि राहण्याची व्यवस्था कशी कशी असते तुमची?
हो. हे आता आम्ही कुठं पण राहतो, आता आमची खायची सोय असतो तिथे असतो. हे पूर्वीच आलेलं आहे आमचं, आम्हाला करावं लागतं.
हा. हा.
हो.
आता टीम मध्ये किती माणसं आहेत तुमच्या?
आता 4 जण आहे.
4 जण आहे.
हो.
बरं बरं. म्हणजे आता राहायची आणि याची काही ठिकाणं नाही.
नाही, कुठे मंदिर बघू.
आणि मग आता बैलाच्या याचं आपलं खायचं वगैरे कसं काय?
हे आम्ही गवत बिवत कापून आणतो, भात बीत गवत आणि तीळ बीळ.
बर. का विकत घेता इकडे?
हो, इथं घेतो आम्ही.
आशीर्वाद देतो, आशीर्वाद.
म्हणजे आता घरातनं बाहेर पडला त्याला किती दिवस झाले?
आता झाला असेल महिना एक झाला.
एखादा महिना झाला असेल. आणि आता कुटुंबाला वगैरे असं भेटायला किती दिवसांनी जात आहे काय?
हो, लहान लहान मुलं आहे आमची शाळामध्ये.
बर.
हो हो, शाळा शिकता मुलं.
शाळा शाळा शिकते आता मुलं. म्हणजे असे तुम्ही फक्त गावातले तुम्ही 4 जण आहे की अजून आहेत तुमच्या असं काय?
ना असे नंदीवाले भरपूर आहेत.
भरपूर आहेत.
हो, भरपूर.
तुला परेशान करायला आला, जबाने बात करायला आला, नाही म्हणतो नाही.
ए फुलब्या, मग लोकांना चांगला आशीर्वाद देतो, मार्गदर्शन करतो का?
आशीर्वाद देतो कामात धंद्यात बिझनेस मध्ये आशीर्वाद देणारा नंदी बाबा आहे.
हो,
22 वर्षाचा नांद्या आहे.
आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बघ बघ अग सखे कसं गुबू गुबू वाजतय.